नमस्कार सर नमस्कार आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हो हो बरोबर आणि आजपासून आम्ही टेनि हरवारी सुरू केली ह्या दोन तीन दिवसात फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे तिकडे कोकणाकडे तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे हो हो पण बावीस तारखे दिपाळीमध्ये मात्र हलका पाऊस येणार होते मात्र बावीस दिवाळीमध्ये हा हलका पडणार आहे बावीस ते सत्तावीस आपण सांगितलेले पंचवीस सव्वीस सत्तावीस हो पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस हो तसं बावीस होणार आहे पावसाला हा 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 तर शेतकऱ्याला म्हणा पेरणी करायला काय हरकत नाही आणि विशेष म्हणजे कोरोडाव शेतकऱ्यांनी पेरणी कशामुळे करायची लवकर आज समजा हार्बर पेरलं बरोबर जर भविष्यात दहा पंधरा दिवसात जर ती गोष्ट सांगितलं दहा दिवसात पाऊस पडला हो आणि एखाद हार्बर मिळल तर परत आपण हारबर पेरू शकतो पुन्हा उगवत आहे हो हो आणि आता समजा आपण कोरडवाहू शेतकऱ्यांनी आता पेरणी नाही केली थोडं थांबले बरोबर तर मग कडी कडीकाठचं उगवत नाही बरोबर आहे नाही उगवलं तर डबल पेरणी शेतकरी कोरोनाची करू शकत नसतंय नाही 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 बरोबर आहे म्हणून आता पेरायचं पेरलेलं काही हरकत नाही हो म्हणजे आजपासून पेरलं तर काही आता म्हणजे पेरायला काही बरं नाही आता हो हो नंतर एकदा थोडं वातावरण बदलणार आहे हो ती पण पाऊस येणार आहे तुरळक तुरळक सर्व दूर नसणार आहे त्याच्यामुळे पेरणी करायला काही हरकत नाही बरोबर आहे बरोबर आहे सर हो आणि सर यापूर्वी उडून गेल्याच्या नंतर काय होत आहे उगत नसतंय हो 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 आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की सोळा तारखेला एक चांगला पाऊस होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झाला होता सर हो रिसॉर्ट तिकडं लोणा बुलढाणा खूप ठिकाणी झाला हो हो खूप ठिकाणी झाला आणि चांगला पाऊस जालना हो इकडे पुन्हा काल काल नगर तिकडला भागले झोडपीला हो हो बरोबर आहे आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एक चांगली उ मिळणार आणि शेतीचे कामे उरकून घ्या म्हणजे सोयाबीन काढणी का हो हो म्हटलं होतं फक्त म्हणलं होतं सोळा सतराला थोडं चवळ ठेवा लागते हो हो सोळा सतराला बरोबर आहे मात्र सर आता ढगाळ वातावरण आहे म्हणजे कालपासून आपण बघत आहोत की ढगाळ वातावरण आहे बऱ्याच भागामध्ये आणि तुरळक भागात पाऊस सुद्धा होत आहे हो तर सर आता एकोणीस तारखेपासून मग पुढे कोण कोणत्या भागात पाऊस राहणार त्याबद्दल जिल्ह्यावाई अंदाज द्या सर आता एकोणीस नाही बावीस तारखेपासून बावीस तारखेपासून मग काय होईल नांदेड जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी लातूर बीड धाराशिव हो सर्व नाही पडणार फक्त पाऊस येणार हो समजा भागवतलाच राहणार पण जोरदार स्वरूपाचा राहणार काय काय ठिकाणी पडेल कुठं सोडून पण राहील हो का बंगाल मोठा पाऊस पडत आता एवढी काही चक्रीवादळ आलं तर आता बंगाल चोप सागरामध्ये एक चक्रीवादळ दिसत आहे आणि अरबी समुद्रात सुद्धा एक चक्रीवादळ दिसत आहे सर हो तरच पाऊस येईल मोठा ना येणार हो का समजा त्याची अजून दिशा ठरायची म्हणजे कोणत्या भागात जाणार ते अजून सांगता येत नाही आपल्याला समजा हो हा मग सर समजा दोन तीन दिवसांनी तुम्ही एकदम परफेक्ट सांगू शकता की पाऊस येणार की नाही आता सध्या दोन तीन दिवसात आहे तुलक चुलक चिखुरलेला स्वरूपाचा सर्व दूर नाही हो का आणि सर थंडी विषयी अंदाज द्या आता शेतकऱ्यांना कारण की आता थंडी दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे सर... चांगली दोन नोव्हेंबर पासून इकडे सुरुवात होईल कुठं नागपूर अमरावती इकडे बुलढाण्याच्या घाटाच्या खाली जळगाव जामो जळगाव हो हो बरोबर आहे आणि सर या या दोन चार दिवसापूर्वी एका चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की एकशे दहा वर्षापूर्वी जी थंडी पडली होती ती आता थंडी पडणार तर तसं काही होणार का सर तसं काही एवढं मी बघितलं नाही पण पाऊस का जास्त झाला थंडी असते पण तसं नसतं की काय होतंय थंडी जरी असते तर महिन्याला वातावरण चेंज होत असतंय हा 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 हो हो समजा सर शेतकऱ्यांना आता तुम्ही थोडक्यात एक माहिती द्यावी आणि शेतकऱ्याला म्हणा की आता सध्या दिपोळीमध्ये एक थोडा पाऊस आहे हो बर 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 जास्त नाही घाबरण्याचा तसा पाऊस नाही पेरणी करायला काय हरकत नाही पेरायला पाहिजे समजा चिंतेचं काही काम नाही पेरणी केली तरी चालते हरभरायची आणि सुरू केली आम्ही आणि शेतकऱ्याने सुरू केलंय सोयाबीन काढायला पेरायलेत कोणी उस लावायला सुरु केलं सगळी काम चालू व्यवस्थित बरोबर आहे हो आता सर मग पेरणी किती करत आहात एकरी समजा आपल्याला की तुम्ही माहित पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस किलो पंचेचाळीस किलो चला एकरी पेरणी आता आता पेरलं हे काय दोन एकर झालं आमचं हो ट्रॅक्टरचा आवाज येतच आहे बरोबर आहे बर, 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 बर तो आग... तो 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 हो मग सर आपल्याला टाकली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही समोर सांगणार ना सर की किती म्हणजे काय फवारणी द्यायला पाहिजे काय खत द्यायला पाहिजे सगळं नियोजन सांगू बरं धन्यवाद सर तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून एक नवीन अपडेट दिल्याबद्दल Oh